दिल्यानंतर सर थोडंसं आपल्याशी संवाद साधणार आहेत. कृपया सर्वांनी शांत बसावं अशी विनंती आहे.
रामकृष्ण हरी. आताच आमचे मामा चंद्रभान मामांनी काल आपल्या सर्वांच्या परिस्थितीचा मान देऊन जसं आजचे कीर्तनरूपी महाराज जे होते माननीय श्री प्रशांत महाराज कोटकर यांनी दोन गोष्टी आवर्जून सांगितल्या. पहिलं म्हणजे संस्कार आणि दुसरं म्हणजे आरोग्याविषयी. तर संस्काराविषयी आताच त्यांनी जे मंथन केलं त्यासाठी त्यांनी भरपूर त्यांचं योगदान सेवेरूपी जे कीर्तन केलं ते अतिशय मनोहर होतं आणि त्या बाबतीत आपण सर्व ग्रामस्थ त्यांचे ऋणी आहोत. असेच एक आमचे स्नेही मित्र आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन जे दुसरं महत्त्वाचं जीवनामधलं सार्थक जी गोष्ट आहे ती म्हणजे आरोग्य. आरोग्य आणि अध्यात्म याची सांगड घालून जीवन अजून सुखकर कसं करता येईल यासाठी त्यांनी आपल्या विनंतीला मान दिलेला आहे. आजचे व्याख्याते आहेत माननीय श्री किरणजी वाटारे यांचा अल्प परिचय करून देण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. त्यांचं वय वर्ष सत्तेचाळीस आहे. गेली पस्तीस ते चाळीस वर्ष ते स्वाध्याय परिवाराशी जोडलेले गेले आहेत. अविरत माननीय श्री पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्वाध्याय परिवारातील एक सभासद आहेत, सदस्य आहेत आणि गेले जवळपास दहा वर्षापासून त्यांनी आरोग्य आणि अध्यात्म याची सांगड घालत अनेक हजारो लोकांचे जीवन त्यांनी पलटून टाकलेलं आहे. त्यांची साम मराठीला मुलाखत झालेली आहे. मंत्रालयात त्यांचं या विषयावरती व्याख्यान झालेलं आहे. आज त्यांचे अनेक व्हिडिओज भारतभरामध्ये, भारताच्या बाहेरही प्रसिद्ध झालेले आहेत आणि जसं भारताचा योगा प्रसिद्ध झाला तसं ही आपल्या भारताच्या अध्यात्माने आरोग्याची, खाण्यापिण्याची जी काही संजीवनी दिलेली आहे त्याचाही प्रसार माननीय श्री किरण भाऊ अनेक वर्ष करतायत. ते नुसतं बोलत नाहीत तर ते जगून दाखवतायत. तर त्यांच्या ज्ञानाचा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल करण्याची किमया करून जाईल असे मला शंभर टक्के शाश्वती वाटते. आज त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येण्याचा मानस ठेवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी अभिनंदन करतो. आणि त्यांनी त्यांचं जे काही कार्य मागच्या अनेक वर्षात केलेलं आहे त्या कार्याचा परिचय आणि आपल्याला जीवनातील अध्यात्म आरोग्य याची सांगड घालून जीवन अधिक सुखकर कसं करता येईल यासाठी मी त्यांना पाचारण करतो. मान्य श्री किरण भाऊ.
जागतिक आरोग्य दिन आहे त्यात.
आणि त्यातलं आज निमित्त आहे जागतिक आरोग्य दिन, म्हणजे हा संगम हा सोने सोनेरी संगम आहे.
म्हणजे आज अध्यात्म आणि आरोग्य या दोघांचंही मिलन होताना या ठिकाणी तुम्ही पाहताय प्रशांत महाराज आणि किरण भाऊ. तर आपल्या गावकऱ्यांचं भाग्य आहे की आज आपल्यासाठी एक सोन्याचा दिवस आहे. त्याच्यामुळे कृपया वीस ते पंचवीस मिनिटं प्रत्येकाने कान तन मन धन देऊन ऐकावं असं मी त्यांना विनंती करतो. Thank you.
श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. यामध्ये जी कीर्तन भक्ती आहे, नारदांची गादी, आज तिथे मला बोलायची संधी मिळते, मी माझं भाग्य समजतोय. भारतभरामध्ये खूप राज्यांमध्ये आणि खूप ठिकाणी मी लेक्चर दिलेत, पण ही जी जागा आहे भक्तिमय वातावरण आहे आणि इथं भक्त बसलेले आहे. इतर ठिकाणी कॉमन मॅन राहतात, पण इथं फार मोठी लोकं बसलेली आहेत. आणि मी मोठं त्यांना म्हणतो जे भगवंताशी जोडलेले असतात, बाकी पैशावाल्याला मी मोठा नाही म्हणत. आणि अशा भक्तांची सेवा करण्याची संधी मला दिली, मी समस्त ग्रामस्थांचा जन्मभर ऋणी राहील. मी महाराजांना सुद्धा त्यांचे आभार मानतो का माझ्यासाठी त्यांनी लवकर कीर्तन आवडतं घेतलं. आणि हे फार मोठी गोष्ट आहे की एखाद्याला संधी देणं सोपी गोष्ट नाही आहे. मी खरंच त्यांचा ऋणी आहे का त्यांनी मला त्यांची वेळ दिली. समस्त माननीय समितीचे जे काही सदस्य असतील त्यांचा पण मी ऋणी आहे. मला जास्त काही छान बोलता येत नाही, परंतु तरी प्रयत्न करतोय, मला संधी द्या. प्रथम मी माझ्या गुरूंना वंदन करतो, कारण हे जे मी उभा आहे त्यात माझं योगदान काही नाही आहे. धन्याचा हा माल मी तव हमाल भारवाई फोडीले भांडार, धन्याचा हा माल मी फक्त कोण आहे, एक हमाल आहे. माझ्या गुरुचं सगळं काही आहे. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या गुरूंना प्रथम वंदन, कारण त्यांनी माझ्या जीवनामधला सगळा अंधकार दूर केला आणि मला एक ज्ञानाचा रस्ता दिला, तोच मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. आज मला समोर पांडुरंग दिसतंय, विठ्ठलाची विठ्ठलाचं नाव घेतलं तरी हृदय भरून येतं. अशा विठ्ठलाचं जेव्हा सानिध्यामध्ये राहून आपण स्मरण करतो तेव्हा प्रथम कोण आठवतं? ज्ञानोबा माऊली आठवतात. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. काय गर्जना होती ती. प्रत्येकाला सुख हवंय, प्रत्येकाला स्वास्थ्य हवंय, प्रत्येकाला आनंद हवाय, परंतु आहे का हो घराघरामध्ये? प्रत्येक जण एकमेकांना भेटतो तेव्हा पहिला शब्द काय राहतो? प्रॉपर्टी नाही विचारत, पहिला शब्द राहतो बरं वाटतंय का, तब्येत कशी आहे. आम्ही मात्र गळ्यापासून बोलतो हा बरं आहे, पण आमचं हृदय रडत राहतं, बाबा काय सांगू तुला माझं दुःख काय. बरोबर आहे की नाही?
घराघरामध्ये ही परिस्थिती दिसू राहिली, घराघरामध्ये या समस्या आहे. आम्हाला भगवंताचं काम करायचंय, आम्हाला भगवंताचं लाडकं व्हायचंय, आम्हाला संतांच्या रस्त्याने चालायचंय, भगवंता तुझ्यापर्यंत यायचंय. पण काय सांगू देवा, चोईकडे चंद्रभागा, कैसा येऊ पांडुरंगा. आमच्याकडे समस्यांनी भरलेली चंद्रभागा आहे. एक दुःख कमी होत नाही तर दुसरं पाचवीला पुजलेलं आहे. पहा ना तुम्ही, शारीरिक प्रॉब्लेम्स आणि मानसिक प्रॉब्लेम्स कोणाचेच थांबून नाही राहिलेले. येऊ कसा तुझ्यापर्यंत? मांडी घालून बसावं म्हटलं तर गुडघे त्रास देत आहे. घराघरामध्ये डायबिटीज, बीपी हे पण पाचवीलाच पुजलेले. हातपाय मानपाट कंबर दुखी तर विचारूच नका. आणि त्या डॉक्टर आम्हाला सांगतात आता काय वजन वाढलंय, वय वाढलंय. कसलं वय वाढलं, कसलं वजन वाढलंय. एकशे शहाऐंशी वर्षी पितामह भीष्म युद्धामध्ये शंख फुकतात, तिथं साठ वर्षाच्या वयस्कर माणसाला शिटी फुकत नाहीये. आणि आम्ही सांगतो विज्ञान युगात पोहोचलोय, मंगळापर्यंत पोहोचलो, घरात औषधाचा डब्बा वाढला, याच्यापेक्षा प्रगती काय आमची? आणि आम्ही सांगतोय आमच्याकडे सर्व सुखसोयी आहे. आयसीयू मध्ये ऍडमिट होताना कोणत्या सुखसोयी तुमच्या कामाला येतात सांगा मला. ज्यावेळेस आयसीयू मध्ये ऍडमिट होतात त्यावेळेस तुमचा पैसा कामाला येत नाही ना. तुमचे जे जे आपले आपले म्हणणारे ते आयसीयूच्या दरवाजाच्या बाहेर असतात. कोण रडत राहतो? ज्याला त्रास होतोय तो रडत राहतो. कोणत्याही दुखण्यामध्ये पार्टनर नाहीये. आहे कोणी पार्टनर? असे सगळे पाचवीला पुजलेले जे प्रॉब्लेम्स आहे, समस्या आहे, या विज्ञान युगात कमी नाही झालेल्या. ॲलोपॅथी, होमिओपॅथी, योगा, नॅचरोपॅथी, आजीबाईचा बटवा, घरोघरी सल्ले, सगळं काही असताना सुद्धा रिझल्ट मिळतोय का हो आम्हाला? तुम्ही फक्त विचारा, सर्दी झाली, चार जण छान सल्ले देतात, ज्याच्या मागे काही शेंडाबुडखा नाही तो उत्तर देतो, रिझल्ट कसलेच नाही. वर्षानुवर्ष बीपीच्या, डायबिटीजच्या, थायरॉइडच्या, कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या खाऊ राहिलाय खाऊ राहिलाय. आमच्याकडे पंधरा दिवसांनी रिपोर्ट नॉर्मल आलेला राहतो. कसं काय? ही आमची शक्ती नाहीये, देणार तोय. म्हणून मी ज्या गोष्टी सांगतोय त्या जर व्यवस्थित समजलात तर तुमचं भलं, नाही तर आयुष्यभर डॉक्टरचं भलं, दुसरा काही पर्याय नाही. म्हणून नीट समजून घ्या. अहो एक कोरोना काय आला, एवढासा व्हायरस देवापेक्षा मोठा आहे तो. आम्ही भक्ती सोडायला लागलो, नॉनव्हेज खाणं चालू केलं. अरे भगवंतावरचा विश्वास निघून गेला एवढ्याशा कोरोनाने. एक तरी पशु तिस्तर झाला, विचार करा, तो बी पंचतत्वांनी बनलेला आहे, माणूस पण पंचतत्वांनी बनलेला आहे. क्षितिजल पावक गगन समीरा पंचरचित यादम शरीरा पृथ्वी आप तेज वायू आकाश. सेम पृथ्वी, सेम पशु आणि माणसात मध्ये.
समस्त दुनियामधले मानव डिस्टर्ब झाली, एक तरी पशु डिस्टर्ब झाला, कोणाला काही फरक पडला का? बरं, कारण ते निसर्गाच्या कायद्याने चालतात. मी तुम्हाला कुठलं खाणं बंद करणार नाहीये. मी सांगतो चार पट खा, गाडी दीडशेनी पळवा, पण सर्व्हिसिंग तर करा. तुम्ही सर्व्हिसिंगच करायला तयार नाही. मी कुठलंच खाणं बंद करणार नाही तुमचं, पण आज अर्धी पोळी तुम्हाला ऍसिडिटी देते, गॅसेस देते, बसलं तर चार जण डिस्टर्ब करून टाकतात. म्हणून सांगतो ह्या ज्या गोष्टी नीट समजून घ्या. एक सुद्धा पशु डिस्टर्ब नाही झाला, कारण भगवद्गीतेमध्ये नवव्या अध्यायात सव्वीसाव्या श्लोकात भगवंत सांगतायत, अरे व्हायरस ते हे पावलं पावली येणार आहे. डेंग्यू, त्याच्यानंतर अजून काय ते इबोला, त्याच्यानंतर अजून काय तो आता कोरोना, आता पुढे अजून एक काहीतरी येऊ राहिले, हे सतराशे साठ व्हायरस येत राहणार आहे. काय घाबरतच जगायचं आम्ही? मिठाईच्या दुकानामधला जो उंदीर असतो तो कसा घाबरत घाबरत खातो, तसं आज आमचं जीवन चाललंय. आम्ही रोगाची काळजी घेतो, आम्हाला डायबिटीस आहे, गोड नाही खायचं. कोणी सांगितलं गोड खाल्ल्याने डायबिटीस होतो? आम्हाला कोलेस्ट्रॉल आहे, आम्हाला रक्तपातळच्या गोळ्या आहे, आम्हाला थायरॉइड आहे, सकाळी उठल्यानंतर गोळी खायची आहे. मी सांगतो पंधरा दिवसांनी गोळी बंद झालेली राहील तुमची. कोणत्या डॉक्टरमध्ये हिंमत नाही या गोष्टी बंद करण्याची, कारण तुम्ही इलाज करताय फांदीवर, मी तुम्हाला मुळात करायला लावणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी, हजारो रिझल्ट, हजारो रिपोर्ट्स आहे आमच्याकडे, उगाच नाही बोलू राहिलोय मी. म्हणून सांगतो ह्या गोष्टी नीट समजून घ्या. गीतेत नवव्या अध्यायात सव्वीसाव्या श्लोकात भगवंत सांगताय, अँटीव्हायरस तुझ्या घरामध्ये, किचनमध्ये रोग आहे, किचनमध्ये औषधे, बाहेर कुठं शोधू राहिले तुम्ही? पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयश्चति तदहम भक्त्युपहृतम अश्नामी प्रयतात्मना. पान फूल फळ पाणी जो मला भक्तिभावाने वाहतो त्याच्यावर मी प्रसन्न होतो. मग हीच पानं वर्षानुवर्ष आपल्या ऋषींनी समजावले त्याप्रमाणे तुम्ही शंकराला बेलाचं पान नाही वाहत, गण गणपतीला दुर्वा नाही वाहत, विष्णू भगवंत किंवा कृष्णाला तुळसी माताने प्रसन्न पसंत. अरे हेच सगळं घरामध्ये, पण त्याची एक पद्धत आहे. तस्मात शास्त्रम प्रमाणम, ते काहीतरी कोणाचं तरी ऐकून नाही करायचं, शास्त्र सांगत त्याच पद्धतीने करायचं. त्याच गोष्टी मी थोड्याफार तुम्हाला सांगणार, कारण हा रस्ता माझा नाहीये, हा प्रभू रामचंद्रांचा आहे. कालच रामनवमी झाली आणि मी भाग्य समजतो का प्रभू रामचंद्रांनी मला आदेश दिला हे काम करायचंय. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासामध्ये होते, काय खाल्लं त्यांनी? करया शाखा फलकंद सुमुरे ब्रह्म सच्चिदानंद, श्रीरामचरित मानस मध्ये समजावलेले आहे. आणि आम्ही जय श्रीराम म्हणणारे माणसांचा एक दहा पंधरा दिवस सुद्धा आमच्या स्वतःला वेळ द्यायला तयार नाही. करून तर पहा, हाच रस्ता मी तुम्हाला समजवणार आहे. तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमच्यामध्ये जे बदल होतील अनुभव तर करा, अनुभव करा. ह्या गोष्टीसाठी मी समजवायला आलेलो आहे. ही सेवा आहे, कुठल्याही प्रकारच्या औषधाची तुम्हाला गरज नाहीये. देवाने स्वास्थ्याची गाडी फुकट दिली, एकही पशु स्वास्थ्यासाठी पैसे पैसे खर्च करत नाही आणि औषधासाठी पैसे वाया घालवत नाही, कुठे जात नाही. आणि आम्ही मात्र आमच्या घरात औषधाचा डब्बा करून ठेवलाय. एक घर दाखवा मला असं तुमच्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये का ज्याच्या घरात गोळ्या औषधं नाहीये. आमच्या घरात, आमच्या दारात गाड्या फोर व्हीलर चांगल्या आणि टायर पंक्चर आहे, काय कामाची ती गाडी?
महाराजांनी मगाशी सांगितलं की शरीराचं महत्व किती अमूल्य आहे. खरंय, शरीर माध्यम खुलू धर्म साधनम. अरे शरीर हे भगवंतानी त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी दिले. नर आपली करणी करे तो नारायण म्हणजे आहे. हे शरीर धर्माचं कार्य करण्यासाठी आहे. अरे पण इथं आमच्या स्वार्थाचे पण काम आमच्याच्यानी होत नाहीये, तर धर्माचं कार्य कधी करणार? कारण आम्ही रोगच एवढे घेऊन बसलेलो आहे आणि आम्हाला वाटतं नाही आता आम्हाला असंच जगायचंय. आता काय वय झाले, कसलं वय झालंय? शंभर वर्षापर्यंत कुठल्या डॉक्टरची आवश्यकता नाही पाडली पाहिजे. डॉक्टर हे आपल्यासाठी देवच आहेत, मी निश्चित त्यांना देव मानतो, परंतु त्यांचं पण ओझं थोडं कमी करा, तुम्ही पण काही करा. या जगात फुकट काही मिळत नाही, या जगात फुकट काही मिळत नाही. तुमचे प्रॉब्लेम तुमच्या हातात ते दूर करणं तुमच्या हातात आहे. फक्त एक दहा ते पंधरा दिवसाची गोष्ट आहे, तुम्हाला तेवढी फॉलो करायची आहे. नामदेव महाराज म्हणतात, देसी तेव्हा घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार, काय रोदू देवा तुझे कृपणाचे द्वार. तू पहिले घेतो मग देतो. अर्थात हे त्यांनी म्हणावं, ही आपली पात्रता नाही, पण म्हणायला म्हणून सांगतो का देव काहीतरी पहिले मागतोय का तू काहीतरी कर, तेव्हा तुला रिझल्ट मिळतील. आणि गीतेत पण भगवान अर्जुनाला तेच सांगताय, उदरेदात्मनात्मान आत्मान औषधेत आत्म आत्मनो बंधूर आत्मैव पुरात्मना. तुझा उद्धार तुला करावा लागेल. कोणी बाबा बुवा येऊन डोक्यावर हात ठेवून बेटा तेरा भला होगा म्हणणारा भेटला तर समजून घ्या तो देवाच्या विरुद्ध काम करतोय. कारण अर्जुनाला लढावं लागलं तर आपली लढाई आपल्याला नाही लढावं लागणार का? चोवीस तास अर्जुनाबरोबर कृष्ण असताना सुद्धा भगवंतानी सांगितलं तू लढ, मी तुला साथ देईन. तेव्हा आपल्याला नाही लढावं लागणार. आवड्या आमच्या समस्या आहे अलग अलग प्रकारच्या, आम्ही वर्षानुवर्षे हा डॉक्टर ते डॉक्टर अमुक तमुक सल्ले करू करू वैतागलेलो आहे, रिझल्ट मिळत नाही. कारण का? पुन्हा सांगतो, त्याच्यासाठी काही करावं लागेल. आणि काय करावं लागेल हाच रस्ता समजायला मी तुम्हाला इथं आलोय, म्हणून थोडंसं ऐका. कारण हे ज्ञान बाहेर नाहीये, हे आपलं गीता वेद उपनिषदांमधलं ज्ञान आहे, हे शैक्षणिक ज्ञान नाहीये. म्हणून या गोष्टी नीट समजून घ्या. आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि हे करत असताना फक्त पहिला जे आहे ते मनाची तयारी करा. कारण ह्या जगामध्ये फक्त जर कमजोर करणार कोणी असेल आपलं मन आहे, बाकी या जगात कुठली शक्ती आपल्याला कमजोर करीत नाही. म्हणून भगवंत सांगतात, भगवंत मदत कोणाला करता, हिम्मत मर्दा तो मदत आहे खुदा. हिम्मत ठेवा आणि एक पंधरा दिवसासाठी स्वतःच्या सर्व्हिसिंगला सफाईला वेळ द्या. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो सहा महिन्यात एकदा तरी. आपण म्हणतो का माझी गाडी कुठं खराब झाली, मी कशाला सर्व्हिसिंग करावी? Prevention is better than cure. आपल्याला दहा वेळा फोन येतो गाडी सर्व्हिसिंगला आणा. आपण म्हणतो का माझी गाडी व्यवस्थित आहे नंतर पाहिन, जातो की नाही? आपण आपल्या घराला रोज झाडू मारतो, पण दिवाळीची सफाई स्पेशल करतो की नाही? चार पोते घाण बाहेर फेकतो आपण. कुठून आली ही घाण? घरात रोज झाडू मारतोच होतो ना. मग त्याचप्रमाणे आपल्याला वाटतं का माझं शरीर साफ आहे? नाही. यासाठी एक दिवाळी आपल्याला बी करावी लागेल शरीराची. म्हणून दहा ते पंधरा दिवस स्वतःच्या सफाईला वेळ द्या. अहो कचऱ्याच्या ठिकाणी आपण बसू शकत नाही, आतला देव कसा काय तुम्हाला स्वस्थ बसू देईल?
ज्या घरात घाण राहते त्या घरात प्रसन्न वाटतं का? त्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते. आपल्याला असं वाटतं अरे काय लोक एवढं छान घर असून सुद्धा कसे राहतात. पण ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये ऑटोमॅटिक आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते, प्रसन्न वाटतं. कारण स्वच्छतेचा परिणाम मनावरती पॉझिटिव्ह होतो, अस्वच्छतेचा निगेटिव्ह होतो. मग हे घर कोणाचं आहे? Body is the walking and talking temple of God आहे. भगवंताचं चालतं बोलतं मंदिर आहे. भगवद्गीतेत सांगितलेलं आहे सर्वस्वच्या अमृती सन्निविष्टो, मी तुझ्या हृदयात बसलेलो आहे. मग अशा हृदयात असलेल्या भगवंताला आतमध्ये गॅसेस ऍसिड कफनी गुदरम गुदमरवतोय, तो कसा तुम्हाला स्वस्थ बसू देईल? मग ही घाण कोणी काढायची? ज्याचं घर आहे तोच काढेल का शेजारचं येऊन काढेल? मग घर कोणाचं आहे? आपण तर फक्त टाकायचं काम करतोय, सफाईचं काम तो करतो. घर कोणाचं आहे? भगवंताचं आहे. तेराव्या अध्यायात गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं, इदम शरीरम कौन्तेय क्षेत्रमित्य विधीयते तद्यो वेत्ति तत्प्राहु क्षेत्रज्ञमिति तद्विदम. क्षेत्र म्हणजे शेत आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शेतकरी. शेतकऱ्याला विचारा बरं, शेतामध्ये तू काहीच करू नको, काय होईल? नको असलेलं गवत उगल की नाही, कचरा उगल की नाही? पण चांगलं धान्य उगवायला मेहनत करावी लागती. तसं या शरीरामध्ये रोगी व्हायला कोणी कोणी मेहनत केली आहे? कोणीच नाही मेहनत केली. आले की नाही रोग? पण काढायला मेहनत आहे आणि करायचं कोणालाच नाही. कसं काय तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम दूर होईल? त्यासाठी देव ती सफाई करतो. मग देव म्हणतो हे माझं आहे, मलाच साफ करावं लागेल. मग देव काय करतो? चार मार्गाने घाण बाहेर काढतो. आपल्या घराला कसा कचरा बाहेर काढायला जागा आहे, तसं या शरीराला देव चार मार्गाने घाण बाहेर काढतो. गटर चोकअप झाली ना तर कुठून तरी कचरा बाहेर येतोच की नाही ओव्हरफ्लो झाल्यावर. तसं या शरीरातला कचरा चोकअप व्हायला लागला तो चार मार्गाने बाहेर येतो. एक टॉयलेटद्वारा, पिशाबद्वारा, स्किनद्वारा, नाकातोंडा वाटे. या चारी मार्गाने निघालेली घाण आपण पाहू शकतो का? नाकातोंडातून कफ निघतो, सर्दी निघते, उलट्या निघतात, पाहू नाही शकत. अरे तुमच्याच शरीरातली आहे ना, तुमच्याच शरीरात आहे. आता ती साचली आहे. निसर्ग काय करतोय? ती घाण बाहेर फुटतोय. आणि तुम्ही काय करतात? याला ॲक्यूट डिसीज म्हणतात. हे तुमचे मित्र असतात, ते सांगतात का गाडीच्या कार्बोरेटर मध्ये कचरा साचलाय, आता गाडी कुरकुर करती, सफाईला लावा. तुम्ही कोणाकडे लावता? डॉक्टरकडे लावतात. तुम्हाला वाटतं माझं डोकं दुखतंय, डॉक्टर चांगले आहेत, गोळी दिली, झटपट गोळी घेऊन माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. गैरसमज आहे तुमचा. तुम्हाला वाटतं गुडघे दुखले, कंबर दुखले, सर्दी झाली, डायबिटीस आहे, बीपी आहे, रोज गोळी खाल्ली, झटपट खाल्ली, मोकळं होतात. हा गैरसमज आहे तुमचा. लक्षात ठेवा, गोळी काय काम करते ते तुम्हाला सांगतो. इथं बसल्या बसल्या जर अग्निशामकची गाडी इथं गेली, घंटी वाजवत, तर तुम्ही काय म्हणाल? कुठंतरी आग लागलेली आहे. घंटी हे इंडिकेशन हे आग लागल्याची. घंटी बंद केली म्हणजे आग विझत नाही. त्याप्रमाणे शरीरामध्ये रोगाची आग चालू झाली, तुम्हाला सर्दी, खोकले, ताप, घशाचे इन्फेक्शन, लूज मोशन जे काही चालू झालं ते शरीर सफाई करती, ते इंडिकेशन चालू झाले आणि तुम्ही त्याला गोळी घेऊन थांबवता. तुम्हाला वाटतं माझं हे थांबलं. तुम्ही घंटी बंद केली, आजाराची आग नाही, ॲक्यूट डिसीज झाले, तुम्ही गोळ्या घेतल्या, त्याचा परिणाम त्याचा होतो क्रोनिक डिसीज मध्ये. तुम्हाला रोज गोळी खावी लागते काही काळानंतर. मग तुम्हाला बीपी, डायबिटीस, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल असं काहीतरी होतं, रोज गोळी खावी लागते. इथं बसलेल्यांमध्ये कितीतरी लोक जे आहेत ते रोज गोळ्या खाणारे आहेत.
तुम्हाला वाटतं नाही गोळ्या खाल्ल्याने प्रॉब्लेम नाही होणार सॉल्व्ह, त्याचा परिणाम काय, तिसरा आजार चालू होतो. जशी will power कमी व्हायला लागते तिसरा आजार चालू होतो, त्याला म्हणतात अनक्युरेबल डिसीज. आणि मग माणसाला dialysis, paralysis, cancer, heart attack काहीतरी होतं. आणि मग आपण म्हणतो दोन दिवसापूर्वी तो माणूस चांगला होता, मी त्याच्याशी भरपूर गप्पा मारल्या, आज असा अचानक कसा काय गेला? माणूस असा अचानक कधी जात नाही. ज्यावेळेस ज्यावेळेस हे इंडिकेशन येतात तर तुला काहीतरी होतंय, सफाईला वेळ लावला पाहिजे. देतो आपण वेळ कधी? अरे ज्या गाडीला विकत घेऊ शकतो, दहा गाड्या दारात उभ्या करू शकतो एवढा पैसा आहे, चार घरं विकत घेऊ शकतो एवढा पैसा आहे, त्याच्यासाठी एवढी काळजी. ज्याचे पार्ट बाजारात विकत मिळतात त्याची एवढी काळजी, पण बॉडीचा एक पार्ट डॅमेज झाला तर बाजारामध्ये विकत मिळत नाही, त्याच्यासाठी काही काळजी नाही. कोणाच्याही मागं लागायचं, कोणाचे सल्ले ऐकायचे. जर तुमच्या घरामध्ये नीट विचार करा, आजार म्हणजे काय? जर तुमच्या घरामध्ये खरकटं साचलं तर किड्यांना, माशांना, मुंग्यांना, चिलट्यांना आमंत्रण द्यावं लागतं का? आपोआप येतात. जहा कुडा वहा किडा, कारण किडा हा देवाने पाठवलेला सफाईचा कर्मचारी आहे. तुमच्या घरात खरकटं साचलं तर किटाणू येतात, मग तुम्ही काय करायचं? चांगल्या डॉक्टरकडे जाऊन किटाणू मारायचं औषध आणायचं का खरकटं साफ करायचं? विचार करा. आज डॉक्टर लोक काय करताय, तुम्हाला औषध देतात. ते औषधाचं काम काय राहतं? औषधाचं काम किटाणू मारणं राहतं, आजार घालवणं नसतं. म्हणून आपण म्हणतो दीर्घ आजाराने माणूस मेला का? कारण तो इलाज कुठं करत होता? फांदीवर. प्रॉब्लेम कुठं होता? मुळामध्ये. आणि मूळ म्हणजे काय? शरीरात साचलेलं खरकटं. साफ केलं कधी? फक्त खायचं काम चालू आहे, थांबलं कधी? कधीच थांबलो नाही. अरे बिन ब्रेकच्या गाडीवरती बायको सुद्धा बसत नाही. आपल्या जीवनाला कधी ब्रेक लावला आपण? कुठं थांबलो आपण? अरे त्यासाठी तर एकादशी दिली. ऋषी मुनींनी सांगितलं बाबा चौदा दिवस नको तेवढं खाल्लं, पंधराव्या दिवशी एकादशी. अध्यात्मातला अर्थ वेगळा आहे, अर्थ सगळ्यांना माहिती आहे.